एका लग्नाचा सीझन दोन भाग चोवीसावा. आपण आत्तापर्यंत पाहिलं की रणवीर सहा वर्षापूर्वीचा भूतकाळ आठवत आहे. त्यात त्याने आता आबांना आता त्याने तात्यांना दत्तक घेत केतूला दत्तक घेतल्याची माहिती दिली आहे. आता पुढे ऐकूया. करार एका लग्नाचा पर्व दोन भाग चोवीस. अहो अट अहो अशी अट घालायची काय गरज होती पैलवान? तसं मी आधीच तिला दत्तक घेणार आहे असं वचन दिलं होतं दीपासूनबाईंना. तात्या खूप चिडले होते. तुम्ही ही अट घालून त्या भामट्या पोरींबरोबर लग्नाला उभं राहून चूक करत हायसा. हा मूर्खपणा आता मॅच करू नाही देणार. आता धाकट्या सुनबाई, दीपासूनबाई कुठे आहे ती? ते राजश्री वहिनीला विचारतात. अहो तात्या, मीही मगासपासून त्यांनाच शोधत आहे. सकाळपासून त्या रूमच्या बाहेर आल्याच नाहीत. केतूच्या रडण्याचा आवाज आला म्हणून मी खोलीत गेले होते मगाशी. पण पो पण पोर एकटंच रडत होतं. ताई मला कुठे दिसल्याच नाहीत. राजश्री वहिनी आता काळजीने म्हणतात. अहो असतील इकडे तिकडे कुठेतरी, जरा त्या फुलांच्या बागात जाऊन पहा, असं म्हणत तात्याही रूमच्या बाहेर पडतात. मागोमाग वहिनी व रणवीरही बाहेर पडतात. गेले दोन तीन तास सर्वजण पूर्ण वाडा दीपाला शोधत होते. सर्वांना रणवीर आणि दीपाचं लग्न होणार असंच वाटत असतं. त्यामुळे नवरी मुलगी कुठे पळून गेली याचीच गावभर चर्चा रंगली होती. कुठे दिसला का राजवीर दीपाजी? खूप टेन्शनने रणवीरने आपल्या धाकट्या भावाला म्हणजेच राजवीरला विचारले. नाही भाऊ, सगळा गावन गाव वाडा पाहिला पण वहिनी कुठेच दिसले नाही. राजवीरही थकून भागून वाड्याच्या झोपाळ्यावर बसत बोलतो. कुठे गेले असतील सुनबाई? तात्याही आता टेन्शनमध्ये येत सोफ्यावर तिथंच जवळ बसत बोलतात. लगीनाचा मुहूर्त बी जवळ आलाय. काय करावं काही समजना. डोक्याला हात लावून तात्या बसले होते. रणवीरही उगाच हातातल्या घड्याळात पाहत होता व परत दाराकडेही पाहत होता. तात्या, मला नाही वाटत त्या परत येतील. त्या बहुतेक घर सोडून गेल्यात. रणवीर थोड्या वेळानं बोलतो. मला वाटतंय आपल्याला आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे मांडवात मला जावंच लागेल. मला त्या नैनाशी लग्न करावंच लागेल. त्यांची हीच इच्छा आहे तर. नाराजीच्या सुरात रणवीर बोलतो. अरे खुळा झालाय काय पैलवान? तात्या ओरडतात. त्या मूर्खाच्या नादी लागून इतके दिवस या मिळवली प्रतिष्ठा काय धुळीला मिळू काय? ते काय नाही, आपण मांडवतच नाही जायचं. तात्या खूप विचार करून बोलत होते. तात्या, तो आता तात्यासमोर गुडघ्यावर बसत बोलतो. मला बी कळते की सर्व, पण माझा नाईलाज आहे. ठरवल्याप्रमाणे मला लगीन करावंच लागेल. एकतर मी वचनात बांधलो गेलो आहे आहे दीपाजींच्या, आणि दुसरं म्हणजे तो नाना. नाना कसला आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे.
तो उगीच प्रॉब्लेम करेल. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी दिशा झाली आहे आपली. रणवीरही आता सर्व बाजूने विचार करून आपले विचार मांडत बोलतो. खरंच होतं, नाना राजकारणातील नागोबा होता. कधी डंख मारेल आणि कसा मारेल याचा पत्ता बी लागला नसता. त्यामुळे शेवटी हार मानून तात्या हो बोलतात आणि सर्व मांडवात जातात. इकडे मांडवातही बराच वेळ झाला होता, पण ना नैना आली होती ना नाना. मुहूर्त पण टळून गेला होता. शेवटी एक दोन तास वाट पाहून भटजीही वाट पाहून निघून गेले. त्यांनाही दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे त्यांनाही किती वेळ अडवणार होते. तरी बिचारे तात्यांसाठी इतका वेळ तग धरून होते. पाहुणे हे जेवण करून निवांत हळूहळू एक एक जण निघून गेले. दुपारची संध्याकाळ झाली तेव्हा मात्र घरातलेही वैतागले. तसं राजवीर त्यांच्या घरी गेला. दुपारी एका माणसाला पाठवले होते मुहूर्त टळत चाललाय म्हणून, पण तेव्हाही दाराला कुलूप होतं आणि आता राजवीर गेला तेव्हाही घराला कुलूप. दुपारी सर्वांना वाटलं की त्या इकडेच यायला निघाल्या असतील, पण गाव एकच, वाटही एकच इकडे यायची, पण मनात उगाच मनाची समजूत. तुम्ही रणवीर गायकवाड ना? एक नाजूक आवाज कानावर पडतो. तसं रणवीर मागे वळून पाहतो. एक गोरीपान मुलगी साडी नेसून आलेली, जी रणवीरलाच विचारत होती. हातात पर्स तर दुसऱ्या हातात तिची बॅग होती. हो, मीच रणवीर. कोण आपण? काही प्रॉब्लेम? तो आता गोंधळून तिच्याकडे पाहत बोलतो. नाही, प्रॉब्लेम असं काही नाही. एक मिनिट. ती मुलगी हसून आता आपल्या पर्समधून काहीतरी काढत म्हणते. एक लिफाफा असतो जो ती त्याच्या हातात ठेवते. रणवीर तो लिफाफा पाहून अजून गोंधळून जातो. एकदा तिच्याकडे तर एकदा हातातल्या लिफाफाकडे पाहतो. हे काय आहे? तो बोलतो. तुम्ही उघडून पहा ना. ॲक्च्युली ते मला दीपाताईने तुम्हाला द्यायला सांगितलं आहे. मलाही माहीत नाही त्यात काय आहे. ती तिचे डोळे सांगत असतात की ती खरं बोलत आहे. दीपाजी, त्याला नाव ऐकून थो तिच्या तोंडून ऐकून आश्चर्य वाटतं. तो फटाफट लिफाफा ओपन करतो. इकडे दीपाचं नाव ऐकून घरातलेही त्याच्याभोवती जमा होतात. तोही कागद आता मोठ्याने वाचतो. रणवीर, तुम्हाला चिठ्ठी देणारी माझी म मामे बहीण कीर्ती असून तुम्ही तिच्याशी लग्न करावं अशी माझी इच्छा आहे. मला माहीत आहे की तुम्ही नैनाची वाट पाहत असाल, पण नैनाच तुमच्यासाठी योग्य नाही हे मला कळून चुकलं आहे. त्यामुळे तिला चांगलाच धडा शिकवून परदेशात दोन दिवसापूर्वीच पाठवलं आहे कायमचं. तरीही तरी माझीही विनंती समजून तुम्ही या कीर्तीशी लग्न करावं. तो चिठ्ठी वाचतो आणि त्याला प्रचंड राग होतो. कोण समजतात कोण या स्वतःला? मी सांगत होतो की नैना ही चांगली मुलगी नाही.
तेव्हा माझं ऐकलं नाही, स्वतःचंच खरं करत होत्या. आणि आता आता एका मुलीशी लग्न करायला लावत आहे जिला मी कधीच पाहिलं नाही. तो स्वतःशीच विचार करत होता. घरच्यांनीही जरा सुटकेचा निश्वास टाकला होता की ती मूर्ख नैना आपल्या घरात येणार नाही म्हणून. तर इकडे या मुलीने ते ऐकून आपल्या तोंडावर हात ठेवला. जणू तिलाही याची काडीची कल्पना नव्हती. गावातले दोन चार गावकरी होते जे ह्यांच्यासाठी थांबले होते. त्यांच्याही आता चेहऱ्यावर कुतूहल आणि प्रश्न उभा होता की आता गायकवाड घराणं काय करणार. पैलवान तात्या गावकऱ्यांकडे पाहतात आणि रणवीरच्या खांद्यावर हात ठेवतात. बराच वेळ असलेल्या शांततेचा भंग करतच ते बोलतात. मला वाटतंय तुम्ही पैलवान या पोरीशी लगीन करावं. ते हळूच त्याच्या कानात बोलतात. अहो पण तात्या, तो चिडून बोलतो. लग्न म्हणजे काय भातुकलीचा खेळ आहे का? एकीबरोबर ठरवायचं आणि करायचं ते दुसरीबरोबर. शिवाय हिला तर आपण जाणत बी नाही. खरंच बोलतेय कशावरून? कारण आपल्याला दीपाजींनी कधीच त्यांच्या या मामे बहिणीबद्दल सांगितलं नाही. तो तिच्याकडे रागात पाहत बोलतो. एक minute mister Ranveer, I know तुम्हाला चांगला झटका लागला आहे. ती त्याला अडवत बोलते. हे ऐकून मलाही तितकाच झटका बसला आहे. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही मी खोटारडी आहे असा खोटा आळ माझ्यावर करावा. लग्नाची अशी माझी इच्छा नाही अशा माणसाबरोबर लग्न करायला. पण हो, मी इथे प्रूफ करू शकते की दीपा माझी आत्याबहीण आहे. असं बोलून ती दीपाबरोबरचे तिचे फोटो दाखवते. दीपाच्या राणाजींबरोबर असलेले काही तर काही लहानपणीचे फोटो होते. तात्या खूप निरखून पाहतात ते फोटो आणि त्यांना खात्री पटते की ही दीपाची बहीण आहे म्हणून. मला खात्री पटली आहे की तुम्ही दीपाच्या मामे बहिणी आहात म्हणून, तात्या गंभीर होत म्हणतात. पैलवान, आता सर्व तुमच्यावर आहे की हे लगीन करायचं की नाही ते तुम्ही ते. हा निर्णय सर्वस्वी तुमचाच असेल. असं बोलून तात्या गावकऱ्यांकडे पाहतात. त्या चार टाळक्यांमुळे गावात चर्चा सुरू झाली होती. तोही आता त्या गावकऱ्यांकडे पाहतो. नाही तात्या, चूक माझीच आहे. ते आता रणवीरजींच्या हातातील लिफाफा घेत बोलते. हे लग्न मलाच मान्य नाही. खरं तर हा लिफाफा मध्ये काय लिहिलं आहे हे मी आधीच वाचून घेतलं पाहिजे होतं इकडे येण्यापूर्वी, किंवा कमीत कमीत मी तिला विचारायला हवं होतं. पण सकाळी ती नीरेच्या हॉस्पिटलमध्ये खूप घाईघाईत आली होती आणि तिने हा तुम्हाला लिफाफा अर्जंटली द्यायला सांगितला. पण मी आहे डॉक्टर आणि इथे मी माझ्या मॅडमचा एक सेमिनार अटेंड करायला आले होते. त्यामुळे आधी मी कर्तव्य पूर्ण करूयात असा विचार करून सेमिनार अटेंड केला, म्हणून मला इथे यायला लेट झाला आहे. कारण या चिठ्ठीत इतकं काही महत्त्वाचं लिहिलं असेल याची मला जरासुद्धा कल्पना नव्हती. असं बोलून ती आता रडायलाच लागते. तात्या, मला खरंच यातलं काही माहीत नाही, ती हुंदके देत बोलते. धाकट्या सुनबाई, तात्या राजश्रीकडे पाहून बोलतात आणि डोळ्यांनीच तिच्याकडे पहा म्हणून खुणावतात. रणवीरचा हात पकडून ते दुसरीकडे जातात. राजश्री वहिनी तिला धीर देत होत्या. हे बघा पैलवान, सगळ्या गोष्टींपासून दूर येताच तात्या रणवीरला बोलू लागले. थोरल्या सुनबाई कुठे गेल्यात हे आपल्याला माहीत नाही, पण ते चिमणीची जबाबदारी आपल्यावर टाकून गेल्यात. आपण तर आहोतच, पण तिला एका आईचीही गरज आहे. आणि आपल्याकडे एक म्हण आहे, माय मरू आणि मावशी जगू. ही चिमणीची मावशी असल्याने ही आपल्या चिमणीकडे चांगलं लक्ष देईल. तसं बी तुम्ही नैना नावाच्या बावळट बरोबर बाईबरोबर लगीन करणारच होता, तर मग या का नको? मोठ्या सुनबाईंनी काहीतरी विचार करूनच त्यांना आपल्याकडे पाठवलं असेल आणि आपली इच्छा सांगितली असेल ना? तात्या अजून बोलतच असतात की, पण तात्या कशावरून खरंच ती बोलत आहे? दीपाजींचं ते अक्षर आहे की तिनेच लिहून आणलं असेल काय माहीत? त्याने आपली शंका व्यवस्थित उपस्थित केली. वय, तुम्ही बी बरोबर बोलत आहात. तात्या विचारात पडले. ठीक आहे, आपण आधी बाहेरूनच चौकशी करूयात. त्या जर खरं बोलत असतील तर मात्र आपल्याला हे लगीन करावं लागेल. गावकारसमोर हे आता झालं आहे आणि मला वाटतं की त्या खरं बोलत आहेत, कारण आपण कोण कुठले हे त्यांना कसं काय माहीत? तरी त्या बरोबर आपल्याकडे आल्या. ते काय नाही, मी आत्ताच माझ्या माणसांना चौकशी करायला सांगतो, पण उद्या तुम्ही तयार राहा या लगिनाला. तात्या कडक आवाजात बोलून तिथून निघून जातात. पण रणवीरलाही अजून तिच्यावर विश्वास बसत नव्हता. कीर्ती, दीपाची सख्खी मामी बहीण, नीरेच्या हॉस्पिटलमध्ये तिला जी भेटली होती ती तीच होती. तात्या मात्र आता हट्टाला पेटले होते रणवीरच्या लग्नासाठी, कारण दीपा घर सोडून गेली आहे याची खात्री होती त्यांना त्या लिफाफामुळे. आणि चिमणीला आता खरंच एका आईची आईच्या ममतेची गरज आहे हे त्यांना समजत होतं चांगलं. पण रणवीर म्हणतोय तर एकदा खात्री करायला काय हरकत आहे असा विचार करूनच ते आपल्या एका माणसाला चौकशी करायला सांगतात, तेही अर्जंट बेसिसवर. इकडे रणवीरची चिडचिड वाढली होती की दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा त्या स्वतःच का करत नाही माझ्याशी लग्न या विचाराने. आता तर तिलाही माहीत आहे की रणवीरचं प्रेम आहे तिच्यावर. तोच याच विचारात इकडून तिकडे फेऱ्या मारत होता आणि त्याला तसं पाहून दूरवर कुठेतरी एक व्यक्ती पाहत असणारी मात्र गालात हसत असते. ती व्यक्ती म्हणजेच कीर्ती. कीर्ती लांबूनच त्याला तसं पाहून गालात हसत होती आणि तिला माहीत होतं की तात्या कोणत्याही परिस्थितीत त्याचं लग्न तिच्याशीच आता लावूनच देणार. केवढा मोठा डाव कीर्तीचा. काय होईल? रणवीर कीर्तीशी लग्न करायला तयार होईल की नाही? जाणून घेण्यासाठी ऐकत राहा करार एक लग्नाचा. माझी कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.